हॅलो, नमस्कार. मी Pooja Rajesh Salunkhe आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा मनापा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज यूट्यूबमध्ये मी माझ्या बनवलेल्या लिप्पन आणि म्युरल आर्टचे सम आर्टिकल्स दाखवणार आहे. बरेच लोक मला म्हणत असतात, मॅडम तुम्ही प्लीज मला तुमचे लिप्पन आणि म्युरल आर्टचे फोटोज दाखवा. तर पटकन चला आपण आज म्युरल आणि लिप्पन आर्ट शिकूया.
सगळ्यात पहिला आर्टिकल गणपतीचं आहे. माझा मेन डोरचा समोरच्या भिंतीवरती हे फर्निचरचे उरलेल्या फळ्यांवरती आकृती आखलेली आहे. त्याच्यासोबतच श्री, जळणारा दिवा, सोबतच कमळाचे फूल, ओम, स्वास्तिक, शुभ लाभ लिहिलेले शुभ संकेत असणारे सर्व आर्टिकल माझ्या भिंतीवरती मी लावून आपल्या सिंपल भिंतीला खूप सुंदर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरा आर्टिकल गणपतीसोबत पिंपळाचे पान आणि माझ्या मिस्टरचे सुंदर सुवर्ण अक्षरात लिहिलेलं ही नेम प्लेट आहे. माझ्या दारावरती त्यांची नेम प्लेट बनवून मी अडकवलेली आहे. त्याच्यासोबतच माझ्या बेडरूममध्ये राधाकृष्णाचं बनवलेला हा आर्टिकल स्टोन, मणी, काचाचे तुकडे ह्यातून सुंदर सजवलेले आहे. राध्याचं ओढणीला मॅच होणारा ऑरेंज कलर खाली आर्टिकल लावलेला आहे आणि कृष्णाच्या चेहऱ्यावर मॅच होणारा ब्ल्यू आणि ब्लॅक कलरचा आर्टिकल मी ह्या आर्टिकलचं टॉपमोस्टवरती लावून अटॅच्ड करून केलेला आहे. सोबतच केकचा बेसवरती केक बेसवरती मी हे तिन्ही आर्टिकल बनवलेलं आहे. केक कापून राहिल्यावर राहिलेल्या तगडेवरती पुठ्ठ्यांवरती हे आर्टिकल बनवलेत मी, ज्याच्यामध्ये मोर, मासा, फुलांची डिझाईन काच लावून चिटकून सुंदर सुरेख येलो बेस आर्टिकलवर भिंतीला डेकोरेट केलं आहे. नेक्स्ट आर्टिकल हे डायरेक्ट भिंतीवरच मी अप्लाय केलेलं आहे, ज्याच्यामध्ये मी भिंतीवर छोटे मोठे फुलांची आकृती आखून उडणाऱ्या बटरफ्लाईंसोबत सुंदर सुरेख डिझाईन बनवून त्याची सुंदरता वाढवण्याकरता ब्ल्यू आणि ऑरेंज कलरचे स्टोन अटॅच्ड केलेले आहेत, ज्याच्यामुळे माझी भिंत उजळून दिसते. सगळ्यात सुंदर सुरेख आणि अप्रतिम आर्टिकल. जरीही ह्या व्हिडिओमध्ये सुंदर दिसत नसेल तर लाईव्ह खूप सुंदर दिसतं. दुर्गा माताचं फेसचं आर्टिकल हा कंप्लीट क्लेनी बनवलेला आर्टिकल आहे. माझ्या मुलीनं पेनाने गिरवले पण खूप सुंदर दिसते.
हॅलो ऑल, तर मग कसा वाटला माझं लिप्पन आर्टचं बनवलेलं आर्टिकल्स? नक्कीच तुम्हा सर्वांना हे खूप आवडलं असेल. तर आता मी ह्या लिप्पन आर्ट्सची माहिती सांगते. का बरं हा लिप्पन आर्ट्सचा मी तुम्हाला दाखवत आहे, कारण की लॉकडाऊनचा वेळेस अपार्ट फ्रॉम this pregnant असते होते त्यावेळेस ना ह्या लिप्पन आर्ट मी भरपूर पैसा कमवलेला आहे. ह्या लिप्पन आर्टचा एक आर्टिकल जवळजवळ मार्केटमध्ये हजार ते दीड हजार रुपये ते घेऊन तीन तीन चार चार हजारापर्यंत विकले जातात. Depend on size, depend on the design, depend on the stone you are using, it's depend on it. आणि खरं सांगू, तुम्ही अंदाज लावू शकत नाही हा जो गणपती मी बनवलेला आहे ह्या गणपतीला बनवायला किती खर्च आला असेल. Just guess.
फक्त पंधरा ते वीस रुपये खर्च आहे हा अख्खा गणपती बनवायला. जर तुम्ही बल्कमध्ये स्टोन विकत आणत असाल, बल्कमध्ये तुम्ही मार्बल क्ले पावडर आणत असाल, फे फेविकॉल्स वगैरे आणत असाल बल्कमध्ये आणि तुम्ही बल्कमध्ये बिझनेस करत असाल तर हे जी किंमत फक्त तुम्हाला पंधरा ते वीस रुपये मिळते. आणि ह्याचा जर तुम्ही फायदा प्रॉफिट मार्जिन रेट काढायला गेला तर हा आर्टिकल तुम्ही इंटरनेटमध्ये जाऊन कुठलेही शॉपिंग ॲप जसं की फ्लिपकार्ट आहे, ॲमेझॉन आहे, मीशो आहे, असे बरेच आजकाल शॉपिंग ॲप आहेत. कोणत्याही शॉपिंग ॲपमध्ये जाऊन तुम्ही फक्त सर्च करा Lippan art for wall decor. ठीक आहे, तुम्हाला साधे से साधे आर्टिकल तुम्हाला पंधराशे, दोन हजार, तीन हजारला. आणि खरं सांगते हे आर्टिकल मी हजार हजार, दीड दीड हजार, पाचशे रुपयेपासून विकायला सुरुवात केलेलं आहे आणि लोकांनी विकतसुद्धा घेतलेले आहेत. म्हणजे बिझनेस करायचा असेल तर माणूस कुठूनही करू शकतो. आणि ह्याला बरं मेहनत किती लागते, दिवसाचे एक तास द्यायचे, तीन दिवस तुम्हाला मेहनत घ्यायचे म्हणजे मोजून तीन तास द्यायचे, दिवसाचे एक तास एक आर्टिकल. जर तुम्ही चार पाच तास द्यायची तयारी असेल तर तुम्ही तास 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 असे चार तास दिले ना तर तुम्ही चार आर्टिकल तीन दिवसात बनवू शकता. समजते का मी काय सांगते? म्हणजे तीन दिवसातले तीन तास दिले तर हा एक आर्टिकल तयार होतो. आणि जर तुमचा हात चांगला बसला असेल तर तुम्हाला जास्त वेळही लागणार नाही, पटापट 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 होत जातं. आणि हे एकट्यानं करायचं मी सांगते, टीम असेल तुमच्याकडे तर तुम्ही बल्कमध्ये वस्तू बनवून विकू शकता. मग कसा वाटला हा लिप्पन आर्टचा बिझनेस? नक्की तुम्ही ट्राय करा. आणि अपार्ट फ्रॉम दिस मी हे गोष्टी सेलही करते, मी ही आर्टिकल्स बनवते, मार्केटमध्ये विकते, माझेही ऑनलाईन प्रोडक्ट सेल होतात. आणि मी असे बरेच ऑर्डर सेल्स केलेत, लोकांची नाम प्लेटपासून लोकांनी ऑर्डर दिलेली डिझायनिंग, लोक आपले फोटो पाठवतात मला की मॅडम मुझे इस तरह से आर्टिकल बना के बे भेजो, तर मी तसं आर्टिकल त्यांना बनवून फ्रेश पाठवते आणि लोक मुंह मागी किंमत मला देतात. खरंच हा बिझनेस वुमनसाठी करायला खूप उत्तम आहे, खूप सुंदर आहे. असे अजून किती सारे तर नेम प्लेट मी मार्केटमध्ये विकलेलं आहे त्याचे गिनती नाहीत. आणि आता हल्लीचं ट्रेंड आले, हायर मिडल क्लास आणि हायर क्लासचे पब्लिक जे असतात, आपले हे लोअर क्लास फॅमिलीवाल्यांना अफोर्डेबल नाही हजार दीड हजाराला एवढं छोटं किंवा आठशे रुपयाला एवढी छोटी वस्तू घ्यायला. पण जे हायर मिडल क्लास किंवा हायर क्लासवाले माणसं जे असतात ना, आता ट्रेंड झालेला आहे, घरात ना हँडमेड आर्टिकल लगाना बहुत सुंदर दिखता है. त्यांच्याकडे कलेक्शन असतात, त्यांचे इंटेरियर लोक, आता बरेच इंटेरियर डेकोरेटरवाल्याशी कॉन्ट्रॅक्ट करून आपण आपले आर्टिकल्स त्यांना दाखवून त्यांना बल्कमध्ये ऑर्डर घेऊ शकतो, असा सुद्धा हा पॉईंट असतो. मग हे जे लोक आहेत विकत घेतात आणि ह्याची डिमांड भरपूर आहे मार्केटमध्ये. जर womens, all ladies, if you are interested to do something different business, then this one is a best option for you. कमी बजेटमध्ये हाय प्रॉफिट, कमी मेहनतमध्ये हाय प्रॉफिट. साधं रोजगाराला गेलं तर दिवसभर उन्हात राबावं लागतं, तेव्हा जाऊन तुम्हाला कुठं तीनशे चारशे रुपये मिळते. फक्त घरी पंख्याखाली राहून दिवसाचे एक एक तास तीन दिवस घालवले तर तुम्हाला हजार रुपये मिळते, ती पण वीस रुपये इन्व्हेस्टमेंटमध्ये. बसून करायचं आहे, कुठं काय राबायचं नाही. मग काय वाईट आहे बघा बरं.
मग हा माझा एक दुसरा बिझनेस आहे ऑनलाईन सेलिंगचा, लिप्पन आर्ट. ओके, बर माझा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की मला कळवा, मला कॉमेंट करा. Please subscribe my YouTube channel, like and share more and more. Thank you.